वृद्ध माधवराव, केस पांढरे, चाल थोडी मंद, पण डोळ्यात मात्र एक वेगळ्या प्रकारची चमक त्यांच्यामध्ये दिसते. लोक नेहमी म्हणायचे की या व्यक्तीमध्ये ना भीती, ना चिंता, ना कुठल्या गोष्टीची काळजी आणि नेहमी आनंदात कसे राहतात हे? एक दिवस त्यांचा शेजारी असलेला रोहन, काका, तुम्ही एवढे आनंदी कसे राहता? तुम्हाला मृत्यूची भीती अजिबात वाटत नाही का? काका म्हणाले, का रे? रोहन म्हणतो, मला नेहमी मृत्यूची भीती वाटत असते. कधी काय होईल असं मला नेहमी मनामध्ये जाणवत असतं. मनाला शांतता नाही, जीवनात मजाच राहिलेली नाही. माधवराव हसले आणि म्हणाले, चल माझ्या. रोहनला एका बागेमध्ये घेऊन जातात. हे झाड पाहतोय तू? प्रत्येक वर्षी या झाडाची पाने ना गळतात. झाड कधी रडताना बघितलं आहे का? कारण त्याला माहिती असतं, गळणं हा नियम आहे, पण नव्या पानांचा जन्म हा देखील त्याचाच भाग आहे. रोहन म्हणाला, किंचित कळतंय, पण मृत्यू? माधवराव शांतपणे म्हणाले, मृत्यू म्हणजे अंधार नाही रे. तो दिवस संपल्यानंतर येणारी ती रात्र आहे आणि रात्र झाली की ती आपल्याला झोप देते. भीती त्यात नाही, ते फक्त अज्ञान आहे. तेवढ्यात खिशातून माधवरावांनी एक छोटंसं बियाणं काढलं. हे बियाणं जमिनीत गेलं, दडपलं, अंधारात पडलं, तरी ते मरत नाही. त्यातून एक नवीन जन्म घेतो. मग माणूस का घाबरायचं? रोहन शांत झाला आणि विचारात पडला. माधवराव पुढे म्हणाले, आपण माणसं ना एक मोठी चूक करतो. जगायलाही घाबरतो आणि मरायलाही आणखीनच. पण खरा आनंद भीती नाहीशी झाल्यानंतरच मिळतो. जीवन एकदाच मिळतं आणि मृत्यू येणार हा नियम आहे. पण नियम बदलत नाही म्हणून खेळ सोडायचा का? की खेळ खेळायचा जिंदा दिलीने? रोहनच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आलं. म्हणजे काका, मृत्यू टाळता येत नाही, जीवन जगणं हे माझ्या हातात आहे. माधवराव जोरात हसले, अगदी बरोबर. जिंदा जिंदा दिली का नाम है, मुर्दे क्या खाक जीते हैं. दिवशी पहिल्यांदाच रोहन घराकडे जाताना एकदम हलका झाला होता. भीती नाहीशी झाली नव्हती, पण जगण्याची इच्छा खूप मोठी झाली होती.